बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. अंकुराचे होता रोप, होई रोप त्याचे झाड, मुळ्या रोवून रानात उभे राहील हे खोड. निळ्या आभाळाच्या खाली प्रकाशाचे गीत गात, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात.
गोट्या, झाडावर काय लिहितोयस? झाड खराब होईल ना.
यांना काय झाड खराब होणार आहे? सगळ्यांची नावं लिहितोय बावळटे.
बावळट म्हणू नकोस. कशाला लिहितोयस बावळटा?
अगं आमच्या गुरुजींनीच सांगितलंय, वेळ मिळेल तेव्हा इंग्रजी अक्षर लिहिण्याचा सराव करा.
चौथी पासून इंग्रजी शाळेत गेलास म्हणून ऐट दाखवू नकोस.
अगं ही ऐट नाहीये, इंग्लिशचं ज्ञान दाखवतोय. इंग्लिश कम टू मी, माहितीये?
पुरे झालं रे बाबा तुझं. माई तुला जेवायला बोलवतीये. दादा केव्हापासून पानावर बसलेत.
पानावर ओ page, PAGE page.
Page प्यायला नाही काही, जेवायला बोलवलंय. हसू नकोस.
गोट्या, सुमा, तुमची सुमा गोट्याला बोलवायला गेली, ती तिकडेच खेळत बसलेली दिसतेय. असतो म्हणा एकेकाचा स्वभाव विसराळू.
कळतं मला तुमचं बोलणं. मी नाही विसराळू.
अच्छे छे, या पाटल्या तेवढ्या न्हाणी घरात विसरला.
विसरले नव्हते काही, आणणारच होते.
मग? हो हो, आठवण झाल्यावर.
वा त्यांना बाई या गोट्यानं. अहो दादा, मध्यंतरी गोट्या जसा लांब चेहरा करून बसत होता ना, तेच बरं होतं. अगदी सुतासारखा सरळ. मुकाट्यानं माझा ऐकत होता, पण पुन्हा आपलं ये रे माझ्या मागल्या या.
Yes yes, I is come. Oh माई, मला माहित not. Dada sitting on page. PAGE page.
म्हणजे
पान.
तुझ्या इंग्रजीची टिमकी वाजवू नकोस. इंग्रजी आलं म्हणजे आपलं काय विसरायला नको.
हो हो, हे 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 अगदी बरोबर आहे.
जा हात पाय धु आणि मग बस तुझ्या पेजावर.
<laughs> पेजावर नाही काही. PAGE page.
हात पाय नीट धु, मग बस जेवायला.
सुमाताई, नाही बरं केलं ना त्याला आठवण करून दिली, त्याच्या काही लक्षातच राहत नाही.
हो ना, या गोट्याला दिवसभर शिकून शिकून थकून जाते मी अगदी. ए माई, भूक लागली, जेवायला वाढ ना.
अगं वाढ वाढ तिला, ती थकून जाते. आणि हे काय ताटं पुन्हा पुसून तिकडे ठेवली?
अगं बाई, हो का?
नाही म्हणजे चुकून चुकून, विसरून नाही. सुमे, गोठ्याचे बाहेर काय उपद्व्याप चालले होते?
अहो दादा, गोट्याने आपली नावं भिंतीवर, खांबावर आणि झाडावर लिहिली.
Yes, I come.
काय रे, कागदावर लिहायचं सोडून भिंतींवर आणि झाडांवर कशाला लिहित होतास? झाडं भिंती खराब होतात.
अगं माई, आमचे गुरुजीच म्हणतात आपण गेलो तरी आपलं नाव मागं राहायला पाहिजे. नेम.
छान. अरे बाबा, नाव म्हणजे कीर्ती, आणि आपण जग सोडून गेल्यावर ती मागं राहायला हवी.
ते फार पुढचं झालं दादा. आता समजा आपण हे घर सोडून दुसरीकडे गेलो तरी आपली नावं मागं राहायला पाहिजे. ही आयडियाची कल्पना आहे.
अगं माई, हा उठसूट इंग्रजीत बोलत असतो, मला काही कळत नाही. गावंढळ कुठला.
अगं अगदी सोपं आहे ते.
काय हवं रे तुला? आमटी भाजी?
आंटी येस, भाजी नॉट.
सरळ सांगायचं असेल तर सांग, नाही तर काही वाढणार नाही तुला.
अगं इंग्रजीच्या भूतानं झपाटलाय त्याला.
येस.
गोट्या, तू एक वर्षभर थांब, मग मी पण दाखवते तुला इंग्रजीचा हिसका.
शो मी हिसका, I show you Surya's पिले.
आता पुरे, सुरुवात करा.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता जीवन करी जीवित्वा
बदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घे तुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणी ते यज्ञ कर्म.
भरण हे जाणते.
जय जय रघुवीर समर्थ. आई गं, माही ना मेलो मी.
काय गोट्या, दिसली का सूर्यास पिले?
हो,
जेव आता.
जेवतो.
ए आजी, ए ए आजी,
काय झालं रे?
अग गोट्या येतोय.
अरे मग येऊ दे की, गेले 8 दिवस येतोय ना तुला शिकवायला.
अरे म्हणूनच नको ग. अगं धावून धावून पाय तुटायची पाळी आली आहे, पण बेचा पाडा काही पाठ होत नाही.
अरे मग काय करतोयस?
मी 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 लपतो.
लपून बसतोयस? जा हं, जा लवकर लपून बस, म्हणजे त्याचाही त्रास वाचेल आणि तुझाही. जा लवकर.
हो. ए आजी, ए आजी, तू किती चांगली आहेस ग.
हम्म हम्म अरे बाबा, पण लवकर जा आणि लप, नीट लपून बस.
हो.
काय आजी, किती खराडे झालेत?
चांगले 2 झालेत रे बाबा.
अगं पण उद्यापर्यंत 12 व्हायला पाहिजेत.
काय करणार, 2च हात आहेत ना मला.
हो, पण त्या वाण्याला कबूल केलंय मी की उद्यापर्यंत 12 देईन मी त्याला.
होतील रे बाबा होतील, पण या वेळेला डझनावरती एक आणा वाढवून दे म्हणव त्याला.
हो हो, बोलतो मी. मधू कुठे गेला?
असेल इथेच कुठेतरी.
कुठे गेला बुवा कळत नाही मला.
हा, मगाशी बाहेर जातो म्हणाला होता.
हा मधू नेमका शिकवणीच्या वेळीच बाहेर जातो. बरं, आत्ता जातो मी, पण संध्याकाळी येईन शिकवायला.
हम्म हम्म.
त्याला सांग की गोट्या संध्याकाळी येईन शिकवायला. जातो मी आता.
अरे जा, लवकर जा.
हात मेलुआ, आता पळ आणि कर पाडी पाठ.
चल बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर.
अरे नको ना.
निघ बाहेर, चल निघ बाहेर,
अरे ए आजी मला वाचव ना. ए आजी मला वाचव ना.
आता मी कसली तुला वाचवतेय, आता तू सापडलास गोट्याच्या तावडीत.
निघ बाहेर तू. इकडे बस तू, बस इकडे.
बसतो. ए गोट्या, मला शिकायचं नाहीये रे.
तुला नाही शिकायचं ना, ठीक आहे, पण तू एक काम कर, उभा राहा, उभा राहा.
आई राहतो.
जा चालत जा आणि 5 खडे घेऊन ये.
हे पण बेचा पाडा नाहीये ना.
नाही रे, जा.
मग मी पळत जातो आणि पळत घेऊन येतो.
छान.
1 2 3 4 5 आणले.
खाली फेक. किती आहेत
किती आहेत?
मोज.
1 2 3 4 5. 5 आहेत.
शाबास. आता त्या बाजूला जा आणि 3 खडे घेऊन ये.
ए पण बेचा पाढा नाहीये ना?
नाही रे, तू जा, 3 खडे. हा जा.
आत्ता आणतो. 1 2 3 आणले.
किती आहेत?
1 2 3.
खाली फेक आता. आता सगळे मोज.
1 2 3 4 5 6 7 8.
आता किती आहेत?
1 2 3 4 5 6.
बरोबर. मग मी किती फेकले?
मला काय ठाऊक, मी कुठे पाहिले?
पहिले किती खडे होते?
8
आता किती आहेत?
6
मग मी किती फेकले? बर, 6 नंतरचा मोज.
7 8.
किती बोट आहेत?
1 2
मग मी किती फेकले?
2.
बरोबर, शाबास.
कमाले हो गोट्याची.
ए आजी, मला गोट्याने शाबासकी दिली.
हो, वा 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 वा.
ए गोट्या, पण ह्याच्या पुढे बेचा पाढा नाही ना?
नाही रे, आता फक्त दगडच.
हे काय?
दगड.
Good
Good good
good.
yes.
हे किती आहेत?
मला काय माहित, मी कुठे मोजलेत, पण खूप आहेत.
Very good
Very good
good.
yes.
आता एक काम कर, यातून 10 दगडांचा एक ढीग कर. कर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Good
Good good yes.
good. आता 10-10 दगडांचे 10 ढिग कर. कर.
हा गोट्या मोठ्या जिद्दीचा. जे मी मी म्हणणाऱ्याला जमलं नाही ते याला जमलं.
कुणाला जमलं? काय जमलं?
अगो बाई, सीता काकू तुम्ही का?
हो.
अहो आमच्या गोट्याबद्दल बोलते मी.
म्हणजे वामनरावांनी आणलेलं पोर.
अगदी नक्षत्रासारखा आहे हो मुलगा, आणि हुशार तर एवढा आहे म्हणून सांगू.
हं? म्हणजे स्कॉलरशिपच्या परीक्षेत जिल्ह्यातनं पहिला आला तोच का हा गोट्या?
पण ते तर काहीच नाही.
हा.
अहो इंग्रजी काय साहेबासारखा फाड फाड बोलतो.
अगं बाई.
कोणत्याही प्रश्नाचं उत्तर विचारा, लगेच उत्तर देतो.
हा.
Yes yes not.
अगं बाई, म्हणजे इंग्रजी बोलता येतं, म्हणजे मराठी लिहिताच येत असेल नाही?
हे काय विचारणं झालं? अहो ज्ञानेश्वरीवरती काय छान भाष्य करतो.
मग बरं झालं बाई, मला भावाला कार्ड लिहायचं होतं, तेवढं लिहून देईल ना गोट्या?
अहो असलं एकच काय, 10-10 कार्ड लिहून देईल. आत्ता बोलवते मी त्याला.
बरोबर.
अक्षर काय अगदी मोत्यासारखं सुंदर आहे. मोत्या नाही आपलं गोट्या.
Yes yes.
5,
मी येस येस, तूच इकडे येस, मी नाही, तूच येस, इकडे येस.
6, 7,
नीट करा. Yes yes,
Yes yes,
I come.
8.
इकडे येस.
Yes yes, I is come. Order.
Yes yes
Thank you. Yes
yes. पाहिलं सीता काकू, कसा साहेबासारखा फाड फाड इंग्रजी बोलतोय ते.
yes my dear grandmother Manu, talk talk talk.
हे बघ गोट्या, तुझी ती मड्डम आली ना की तिच्याशी काय ते फाड फाड इंग्रजीमध्ये बोलो. आता या सीता काकू आल्यात ना, त्यांना एक छानपैकी कार्ड लिहून हवंय, देशील?
हा काही क्वेश्चन झाला ग्रँड मदर? येसच, लिहून देतोच. I write Marathi और इंग्रजी?
अरे बाबा, आपल्या माय बोलीतच लिही.
बर.
4 लिमलेटच्या गोळ्या देईन.
नो, गोड कृत्याच्या बदल्यात मी कुणाकडून काहीही टेक करत नाही. No.
Yes yes yes. हे बघा सीता काकू, आता इथे बसा आणि या कार्डावरती जो काही मजकूर लिहून हवाय ना तो याच्याकडनं सावकाशपणे लिहून घ्या. तोपर्यंत मी तुमच्यासाठी चहा टाकते हो.
चहा नको बाई, त्यापेक्षा सरबत किंवा पन्ह बरं.
Sit sit. Give. <clears throat> Tell, काय पत्र राईट करू?
काय?
मजकूर सांगा. टेल मजकूर.
हा हा, लिही. तीर्थस्वरूप दादा यासी.
ओ बिग ब्रदर,
काय?
मोठा भाऊ म्हणजे तुम्ही छोटी बहीण.
हा.
अखंड लक्ष्मी अलंकृत राजमान्य राजेश्री दादा दादा साहेब यास, दादा साहेब यास सकल सौभाग्य संपन्न वज्र चूडे मंडित सीता काकू यांचे सहस्त्रानेक 10,000 दंडवत.
<laughs>
हसायला काय झालं? 10,000 म्हणजे सहस्त्रानेक.
अरे बाबा, मला एवढी मोठी पदवी नको देऊस, अगदी साध्या मराठी भाषेतली.
असं म्हणताय? ठीक आहे, खोलू. हा, फ्रंट.
काय?
पुढे.
हा, लिही. दरवर्षी नारळी पौर्णिमेला,
थांबा थांबा थांबा. Narali Purnima, coconut moonlight, full coconut moonlight.
दरवर्षी नारळी पौर्णिमेला मीच तुझ्याकडे राखी बांधायला येते.
Tie rope hand, tie thread hand, tie thread hand. पुढं सांगा.
पण ह्यावेळी तुलाच माझ्याकडे बोलावण्याची पाळी आली आहे, कारण ह्यावेळी अचानक हे कोल्हापूरला गेलेत.
अरे वाईट.
कसला विचार करतोयस?
गेले म्हणजे मेले. अरे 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 अरे, पण तसं म्हणत नाहीत. हा, फ्रंट.
गेल्या वर्षी बनी गरोदर होती,
थांबा. गरोदर.
पण यंदा काही ती अडचण नाही, तेव्हा तूच इकडे ये.
हा, फ्रंट.
अरे फ्रंट काय, आता लिही आपलं नेहमींचच. मोठ्यास नमस्कार, लहानास अनेक आशीर्वाद. खालती लिही तुझी सीता.
तुमचे दादा तुम्हाला काय म्हणतात?
<laughs> आऊ ताई
अवताईच लिहितो.
लिही.
गुड. अवताई, अवताई.
घ्या, पण आहे हो.
फिनिश.
हा,
संपलं. I read. वाचून दाखवू?
काही गरज नाही. आमचा गोट्या का कधी चुकेल?
टेक.
आता त्यांना कशाला त्रास देतोयस? तूच नेऊन टाक की पोस्टाच्या पेटीत.
बरं.
हे घे पण घे. मध्या मेल्या, आता तुझ्या सुद्धा डोंबलावरती घाल थोडं.
5. तूच पिऊन टाक. किती मोजले होते?
परत मोजू.
हल्ली आमच्या मध्याची शिकवणी घेतो हो गोट्या.
भारीच हुशार झालेला दिसतंय.
थोडा आहे, लिटल लिटल.